सिंदेवाही तालुक्यात हिंस्त्र वन्यप्राण्यांची दहशत वाढल्याने शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वाघ, बिबट्या आणि वानर यांच्या मुक्त संचारामुळे शेतशिवारात जाणे धोक्याचे बनले आहे. मागील काही दिवसांपासून नैनपूर परिसरात एका बड्या शेपटीच्या वानराने धुमाकूळ घातला असून ते वानरावर हल्ले करत आहे. वनविभागाच्या प्रयत्नानंतरही या वानराला पकडण्यात य अपयश आले आहे. नवरगाव पंढरी मार्गावर वाघ बिबट्यांचा वावर वाढला आहे. आलेसूर येथे बिबट्याने कोंबड्यांवर हल्ला केला तर गडबोरी परिसरातही बिबट्याचा मुक्त संचार दिसून आला असल्यामुळे गावकऱ्यात भीती निर्माण झाली आहे. वनविभागाने केलेल्या या कारवाईबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सर्वात गंभीर घटना बुधवारी सकाळी देवाळा शेतशिवार परिसरात उघडकीस आली, जिथे वाघाच्या हल्ल्यात मिनघरी येथील शेतकरी ज्योतिराम गुरनुले यांचा एक बैल ठार झाला. या घटनेने गुरनुले यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नवरगाव वनविभागाने तात्काळ घटनास्थळी पंचनामा केला आहे. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान लक्षात घेऊन वनविभागाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक शेतकरी करत आहेत. तसेच वाढत्या वन्यप्राण्यांच्या बंदोबस्तासाठी वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षाही ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.